नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण गावरान भेंडीची भाजी बनवणार आहोत. तर पाहू शकताय गावरान भेंडी अशी असते. गावरान भेंडीच्या वर काटे असतात आणि ते टोचतात, टोचल्यानंतर आपल्या हाताला खाज येते. तर अशा प्रकारे ही नॅचरल भेंडी आहे, याला फवारणी वगैरे काहीच नाही, गावाकडून आणलेली आहेत मी. पाहू शकताय. तर एवढी भेंडीची भाजी मी आज बनवणार आहे. तर पहिल्यांदा अगोदर आपल्याला स्वच्छ भेंडी धुवून घ्यायची आहे. तर काठी वगैरे असतात तर स्वच्छ घासून त्याला धुवायचं आहे, त्याच्यानंतर पुसून घ्यायचं आहे. गावरान असल्यामुळे याच्यात चिकटपणा खूप जास्त प्रमाणात आहे, म्हणून आपल्याला अगोदर धुवून पुसून घ्यायचे आहे, त्याच्यानंतरच कापून घ्यायचे आहे. तर पाहू शकताय मी अशा प्रकारे गोल गोल कापून घेते आहे. तुम्हाला आवडेल त्या साईजमध्ये कापून घेऊ शकता. तर त्याचा पुढचा आणि मागचा दोन्ही भाग आपल्याला अशा प्रकारे काढायचा आहे आणि किडकी वगैरे आहे का तर बघायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला कापून घ्यायचं आहे. तर मी अशा प्रकारे आता सगळी भेंडी कापून घेणार आहे. तर गोल गोल अशा प्रकारे एका साईजमध्ये कापून घेते. तर सगळी भेंडी मी इथे आता कापून घेतलेली आहे. पाहू शकता एवढी भेंडी आपल्याला झालेली आहे कापून. आणि आता चिकटपणा लागतो या भेंडीचा आपल्या हातालाच. तर आता भाजी बनवायला घेऊयात. तर इथे गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये मोठ्या चमचे तेल घालणार आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला अगोदर. तेल पाहू शकताय मस्त गरम झाले, त्याच्यातून वाफ निघते. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायचे. मोहरीला तडतडू द्या. अगदी बेसिक मसाल्यांमध्ये एकदम छान चविष्ट अशी तुम्हाला ही भेंडीची भाजी बनवून दाखवणार आहे. नंतर अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचे. जिरं पण छान तडतडले, पाहू शकता तेल मस्त गरम झालेलं आहे. त्याच्यानंतर लसूण आणि सात ते आठ मी हिरव्या मिरच्या मिक्सरला फिरवून घेतल्या होत्या. तर लसूण आणि मिरची एकत्रच फिरवली होती, ते आता इथे टाकून घेणार आहे. तर हिरव्या मिरच्याचे मी बनवणार आहे. हिरवी मिरचीमध्ये खूप छान होती भेंडीची भाजी. तर आता इथे हिरवी मिरची टाकलेली आहे, कांदा वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे मी. तर तुम्हाला कांदा टाकायचा असेल तर टाकू शकता. न टाकता ही भाजी खूप छान होते. अगोदर आपल्याला मिरची छान परतून घ्यायची तेलामध्ये, कारण हिरवी मिरची कच्ची होती, भाजून वगैरे काहीच घेतली नव्हती. जशाच तशी आपल्याला मिरची घेतल्यामुळे मिरची छान तेलात परतून घ्यायची अगोदर. पाहू शकता मिरची छान आता तेलामध्ये परतल्या गेली आहे. अशा प्रकारे सगळीकडून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिरची जी आहे ती छान परतल्या गेलेली आहे.
आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे शेंगदाण्याचं कूट. तर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट बनवून ठेवले, ते दोन चमचे टाकून घ्यायचेत मोठे. आता शेंगदाण्याचं कूट भाजले म्हणून जास्त वेळ याला काही परतायचं नाही आहे, फक्त मिक्स करून घ्या अशा प्रकारे. आता आपल्याला मिक्स करून घेतल्यानंतर भेंडी टाकून घ्यायची आहे, जी आपण साईडला कापून किंवा चिरून ठेवली होती ती भेंडी अशा प्रकारे आतमध्ये पूर्ण टाकून घ्यायची आहे आणि मिक्स करायचं आहे. पहिल्यांदा चिकटपणा येतो, पण नंतर शिजल्यानंतर पूर्ण चिकटपणा जातो. आता भेंडी टाकल्या टाकल्या थोडंसं चिकट वाटतो, पाहू शकताय त्याचा चिकटपणा येते. आता जे पूर्ण शेंगदाण्याचं कूट कूट किंवा आपण जे टाकलेली मिरची वगैरे आहे ते पूर्ण कोटिंग करून घ्यायचं या भेंडीला अशा प्रकारे मिक्स करत. छान आता मिक्स करून घेतलेली आहे भेंडी मी. मस्त कोटिंग आलेलं आहे छान. आता चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात. पाणी वगैरे अजिबात टाकायचं नाही, फक्त तेलामध्येच आपल्याला मस्त ही भेंडीची भाजी बनवून घ्यायची आहे. आता मीठ टाकून मिक्स करून घेते. मीठ पण पूर्ण मिक्स झालं पाहिजे. आता मीठही छान मिक्स झालेलं आहे भाजीमध्ये. आता गॅसची फ्लेम आपल्याला स्लो करायची आहे, पूर्ण स्लो करा गॅसची फ्लेम. जर हाय केलं तर लगेच करपू शकतं, म्हणून आपल्याला स्लो करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून फक्त एक ते दीड मिनटं आपल्याला ह्याला झाकण ठेवायचं आहे आणि छान ह्याला वाफवून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवते आणि एक ते दीड मिनटानंतर आपल्याला उघडायचं आहे. एक ते दीड मिनटं झालेलं आहे, भाजी थोडीशी वाफल्या गेलेली आहे. आता काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये मॅगी मसाला टाकून घ्यायचा आहे. मॅगी मसाला टाकल्यानंतर टेस्ट खूप जास्त वाढते भेंडीच्या भाजीची, तर असेल तर नक्की टाका. त्याच्यानंतर मी इथं अर्धा चमचा किचन किंग मसाला पण टाकून घेणार आहे. त्या मसाल्याने पण भाजीला खूप छान टेस्ट येते. फक्त दोन मसाले वापरायचे आहेत आपल्याला, दुसरा एकही मसाला वापरायचा नाही. आता हे मसाले छान मिक्स करून घेऊया त्याच्यामध्ये. आता मसाले पण छान मिक्स झालेले आहेत, पाहू शकताय.
भाजी ही चाळीस ते पन्नास टक्के शिजलेली आहे. आता मसाल्याचं पण छान कोटिंग आलेलं आहे भाजीला. अजून आपल्याला एक ते दीड मिनटं झाकण ठेवायचं आहे. एक ते दीड मिनटं आपल्याला छान याला वाफवून घ्यायचं आहे. आता आपली दोन दोन ते तीन मिनटात छान भाजी शिजून रेडी होते, जास्त वेळ लागत नाही. हे गावरान भेंडी आहे, याला जास्त वेळ नाही लागत, लवकर शिजल्या जाते आणि वाफेवरच शिजते. याला पाणी वगैरे टाकायची काहीही गरज नाही, पाण्याचा शितोडा मारायचीही गरज नाही. जर पाणी मारलं तर चिकट भाजी होते. आपल्याला न चिकट होता मस्त टिफिनसाठी बनवायचे. तर आता मी अजून काढलेलं आहे झाकण आणि मस्त कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता गॅस बंद करायचा आहे आणि दोन मिनटं अशीच वाफून बंद करून ठेवायचं आहे, म्हणजे झाकून ठेवायचं आहे. त्या वाफेनेच भाजी मस्त शिजल्या जाते. पाहू शकताय भाजी आपली मस्त शिजून रेडी झालेली आहे आणि खूप मस्त झाली होती चवीला आणि सुगंधही खूप मस्त सुटला होता ह्या भाजीचा. आता आपल्याला सर्व करायचं आहे, तर ते मी एका प्लेटामध्ये सर्व केलेलं आहे. तुम्ही या भाजीला कशासोबतही खाऊ शकता, चपातीसोबत, भाकरीसोबत अप्रतिम लागते, ज्वारीची असो किंवा बाजरीची. नक्की ट्राय करा आणि प्लीज सबस्क्राईब करून जा. Bye bye.